नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री साईबाबा मंदिर व मूर्ती प्राणप्रतिष्ठा 35व्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा सोहळा श्री साईबाबा मंदिर व गोशाळा, कौठा, नांदेड येथे आयोजित. कौठा परिसरातील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात आनंद होतो की प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री जगदीश महाराज हनुमान मंदिर गोशाळा, गाडीपुरा, नांदेड यांच्या हस्ते
जय श्रीराम. जय श्रीराम.
पूजन व आशीर्वादाने श्री साईबाबा मंदिर गोशाळा, कौठा, नांदेड येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
जय श्रीराम.
या सोहळ्यात जवळपासच्या परिसरातील सर्व संत महंताची उपस्थित लाभणार आहे.
जय श्रीराम.
तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी हजारोच्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहून कथा व कीर्तन श्रवणाचा आवश्यक लाभ घ्यावा, सद्गुरू प्रसादाने तृप्त व्हावे व श्रीचा आशीर्वाद घ्यावा ही नम्र विनंती. <clears throat> सप्ताहातील कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकडा आरती, 6 ते 6:30 ते 7:30 श्री साईबाबा अभिषेक, श्री साई चरित्र पारायण सोहळा सकाळी 8 ते 11, गाथा भजन सकाळी 11 ते 12 आणि श्री भागवत कथा दुपारी 2 ते 5, हरिपाठ सायंकाळी 6 ते 7, हरिकीर्तन 8 ते 10. <clears throat> सप्त्याला सुरुवात 25 मे 2025पासून ते 1 जून 2025पर्यंत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 25 मार्च 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य श्री भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर यांचे कीर्तन आणि 26 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य श्री राम महाराज ठाकूरबुवा पंढरपूरकर, 27 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य गोपाळ महाराज ठाकूरबुवा पंढरपूरकर, 28 मे 2025 रोजी श्री हरिभक्त परमपूज्य बालाजी महाराज गुडेवार, नांदेड, 29 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य मनोहर महाराज आळंदीकर, 30 मे 2025 रोजी माधव महाराज सुंकेवार देगलूरकर येलूरकर, आज ती 31 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य श्री निखिल महाराज चक्रवार साधकाश्रम आळंदी देवाची आणि 1 जून 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य यशोधन महाराज साखरे साधकाश्रम आळंदी देवीची.
गुरुवार दिनांक 29/5/2025 रोजी कृष्ण मूर्ती प्राण प्रतिष्ठा दिवस, वर्ष 9वे. दिनांक 1 जून 2025 रोजी यशोधर महाराज साखरे साधकाश्रम आळंदी देवाची काल्याचे कीर्तन सकाळी 10 ते 12पर्यंत होईल. नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. साई चरित्र पारायण श्री प्रदीप राजेश्वर पटाले, पुजारी मंगनाळे महाराज, श्री संत सेना महाराज मंदिर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्री प्रकाशराव उंटवाले, श्री सुभाषचंद्र बालासाहेब शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह मार्गदर्शन हरिभक्त परमपूज्य श्री माधव महाराज सुंकेवार येलूरकर. गायनाचार्य देवदास गुरुजी, ज्ञानेश्वर महाराज, माधव महाराज येलूरकर, मृदंगाचार्य श्री साईनाथ महाराज शिबदरेकर, काकडा प्रमुख उद्धव महाराज, आत्माराम महाराज आणि गणेश महाराज. गाथा भजन ज्ञानेश्वर महाराज, उद्धव महाराज. विनेकरी श्री काटकर महाराज बरबडेकर, भजनी मंडळ काशीनाथ महाराज, माधव मोतेवार, हनुमंत आलेवार, विठ्ठल दाशेवार, चोपदार अशोक महाराज उमरेकर, भजनी मंडळ माऊली महिला भजन मंडळ दत्तनगर नांदेड, विना पारेकरी समस्त भजनी मंडळ. तरी सर्व भाविक भक्तांनी या <clears throat> कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आपल्या जीवनाचे सार्थ करावे. कार्यक्रमाचे स्थळ साईबाबा मंदिर व गोशाळा कौठा नांदेड येथे. <clears throat> या कार्यक्रमाचे आयोजक साईबाबा मंदिर समिती कौठा नांदेड यांनी आपणास विनंती करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे विनित्त श्री दिलीपभाऊ व्यंकटराव कंदकुर्ते अध्यक्ष, श्री जगन्नाथ माधवराव चक्रवार कोषाध्यक्ष,
जय श्री राम.
श्री प्रल्हाद गव्हाणे उपाध्यक्ष, श्रीराज जगन्नाथ चक्रवार सचिव, श्री रावसाहेब वाघमारे, श्री साईबाबा मंदिर व गोशाळा कौठा नांदेड यांच्या वतीने मंदिर कर्मचारी दीपक पाठक गुरुजी, पुजारी प्रदीप पाटाले, राजू परमारे, दिलीप जोशी, बजरंग भगत, ममता गवळी, विद्युत वाघोळी वाचमन. तरी सर्व भाविक भक्ताने या कार्यक्रमात आवश्यक लाभ घ्यावा ही विनंती.